करू नका.
आणि ज्यांनी केलं नाही त्यांनी खाल्लाय. विरोधी पार्टीला मतदान केलंय.
आम्हाला सरकारवर जाहीर निषेध.
मुंग्या आल्या इकडे, इकडे बी आल्या का? होय. आणि त्यांच्याच मागं कशाला लागायले? तिथे बी त्यांना
राहिलं नाही. हा? काय खायचं ह्या शेतकऱ्यानं?
आमच्या भावना समजून घ्या दादा.
आमच्या भावना समजून घ्या दादा आणि आम्हाला लवकरात लवकर काहीतरी मिळावा अशी अपेक्षा आहे शेतकऱ्याची आमची.
कळकळीची विनंती.
शेतकऱ्याला फक्त मदत पाहिजे, मदत.
अतिवृष्टीमुळे नुकसान भरपाई, अतिवृष्टीमुळे नुकसान भरपाई, अतिवृष्टीमुळे नुकसान भरपाई
बोला.
मी नांदेडीचा शेतकरी आहे. शासनानं जवळजवळ आमची आतोनात नुकसान झाली आहे. जवळजवळ आठ दिवस झाले घराच्या बाहेर निघता येईना, जनावरा ढोराला सुद्धा काही टाकता येईना आणि भरपूर नुकसान झालेली आहे. पूर्ण पिकं पाण्यात आहेत. आज शेतकऱ्याला दावा घ्यायची वेळ आलेली आहे. जर शासनानं नाही काय देखील दिली तर ह्या बीड जिल्ह्यामध्ये किती आत्महत्या होत्या त्याची तुम्हाला सुद्धा त्याची नोंद करता येणार नाही. एवढे शेतकरी वैतागले. कारण का खातं बी घालून तोंडाला आलेलं आमच्या तोंडातून काढलंय. अजून बी प वरून पावसाची चालूच आहे. कुठंच काय करता येईना आम्हाला.
काय मागणी आहे तुमची मग?
आमची मागणी एकच आहे, शासनानं प्रत्यक्ष यावं, पाहणी करावी आणि काही ना काही शेतकऱ्याला मदत करावी. शेतकरी नाहीतर आत्महत्याच्या मागे लागतील काहीतरी. आता त्यांना विलाज नाही दुसरा, कारण का त्यांना कुठलंच काय करता येईना.
नाव सांगा. नाव सांगा.
माझं नाव बंकट केरबा पांढवळे, ममदापूर.
आम्हाला गेल्या तीन चार दिवसापासून भरपूर पाऊस झालेला आहे. प्रशासनाचा एकही अधिकारी आमच्या इथं आलेला नाही. प्रशासनाचा अधिकारी नाही आल्यामुळं आमची दखलच कोणी घ्यायला तयार नाही. दखल न गेल्यामुळं आम्ही करायचं काय?
कुठल्याही अधिकाऱ्याला फोन लावला, फोन उचलत नाही, काहीच नाही, कुणी अधिकारी यायला तयार नाही. त्याच्यामुळं आमचं आतोनात नुकसान झालेलं आहे. आम्ही पाण्यात आज पाण्यात उभारून आम्ही प्रशासनाला कळवण्यासाठी आज आम्ही तुम्हाला बोलवून घेऊन ही आंदोलन करण्यात आलं आहे आमचं. आम्हाला प्रशासनाला आमच्या हातात आज काहीच नाही, हवालदिल झालेला शेतकरी सगळं, त्याच्यामुळं काहीच नाही आमच्याकडे आता सध्या या पर्याय नाही. प्रशासनानं आम्हाला लवकरात लवकर मदत करण्यात यावी, काहीतरी करून आम्हाला थोडा दिलासा देण्यात यावा, येऊन विचारपूस तरी करण्यात यावी त्यांच्याकडनं येऊन आम्हाला, एवढी आम्ही फक्त विनंती करतो. अजितदादा पालकमंत्री आहेत, पालकमंत्र्यांनी सुद्धा यामध्ये थोडं लक्ष घालण्यात यावं, एवढी आमची फक्त मागणी आहे आमची सर्वांची. प्रवीण देशमुख माकडे.